माढा विधानसभा मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत 2024मध्ये 1303 मते कमी पडली आहेत. माढ्यात यावेळी 2,24,446 मतदान झाले असून 2019मध्ये 2,25,749 मतदान झाले होते. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघातील प्रचार सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेला शब्द आरोग्यमंत्री तानाजी सावंत कसा पूर्ण करणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपने तिकीट नाकारल्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंड करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून लोकसभेची निवडणूक लढवली. मोहिते पाटील यांनी उभारलेल्या आव्हानाचा सामना करताना माढ्यातील पारंपरिक राजकीय विरोधक सावंत आणि शिंदे कुटुंबीय एकत्र आले होते. भाजपचे माढ्याचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 2 लाखांच्या मतांच्या फरकाने निवडून आणू असा दावा आमदार बबनराव शिंदे यांनी केला होता. माढा तालुक्यातील वाकाव येथील सभेत बोलताना आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी माढ्यातून निंबाळकर यांना मागील विधानसभा निवडणुकीत बबनराव शिंदे यांना पडलेली 1,42,573 तर शिवसेनेचे उमेदवार संजय कोकाटे यांना पडलेली 74,328 अशी एकूण 2,16,901 मते मिळतील असा दावा केला होता. हा दावा करताना त्यांनी यात एक जरी मत कमी पडले तर त्याला आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे यांच्या इतके शिवाजी सावंतही जबाबदार असतील असं म्हटलं होतं. मी जरी माळशिरसमध्ये गेलो नसलो तरी संपूर्ण राज्यातील नेत्यांची कुंडली माझ्याकडे असते. त्यामुळे कोणी कोठेही जाऊ द्या, माळशिरसमधून भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 25,000 मतांचे लीड मिळेल असा दावाही आरोग्यमंत्री सावंत यांनी केला आहे. मोहिते पाटील यांच्या बंडामुळे माळशिरसमधून जी तूट निर्माण झाली असे नेत्यांना वाटत आहे, ती तूट नसून आभासी तूट आहे. ती भरून काढण्यासाठी माढा तालुक्यातून निंबाळकर यांना 1.5 ते 2 लाख मतांचे लीड देण्याचे वचन आरोग्यमंत्री सावंत यांनी देवेंद्र फडणवीसांना जाहीर सभेत दिले आहे. ते वचन आता सावंत यांना पाळावे लागणार आहे. मात्र त्या प्रमाणात माढ्यात मतदान झाल्याचे दिसून येत नाही. वास्तविक माढा विधानसभा मतदारसंघात 2024मध्ये 2,24,446 मतदान झाले असून ते 66.48% आहे. तर 2019मध्ये 2,25,749 मते मतदान झाले होते, ते 69.53% होते. म्हणजेच 2019च्या तुलनेत 2024मध्ये 1303 मध्ये कमी पडले आहेत. माढा विधानसभा मतदारसंघात 2019च्या तुलनेत 2024मध्ये कमी मतदान झाले असताना सावंत यांनी जाहीर सभेत फडणवीसांना दिलेला शब्द कसा पूर्ण करणार असा सवाल उपस्थित होत आहे. कारण माढ्यात 2,24,446 मतदान झाले आहे. म्हणजेच ज्या तानाजी सावंत यांनी निंबाळकर यांना 1.5 ते 2 लाख मताधिक्याचे वचन दिले आहे ते पूर्ण करण्यासाठी मोहिते पाटील यांना जवळपास 75,000 मतांमध्येच रोखून धरावे लागणार आहे. माढ्यातील तत्कालीन राजकीय परिस्थिती आणि तुतारीचा बोलबाला पाहता सावंत यांना फडणवीसांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी कसरत करावी लागण्याची चिन्हे आहेत.